पत्रकार भवन बांधकामाचे ठेकेदार हा एका दलाला मार्फत पत्रकारांना धनलक्ष्मीचे दर्शन देऊन निकृष्ट दर्जाचे पत्रकार भवन बांधकाम करण्याच्या प्रयत्नात. पत्रकार भवनाचे काम निकृष्ट करणाऱ्या ठेकेदारावर कार्यवाही करून त्यास काळ्या यादीत टाका. नवीन ठेकेदार नेमून त्वरित काम चालू करा. पत्रकार भवन कृती समितीच्या एकोणसाठ पैकी चाळीस पत्रकारांनी सह्या करून दिले निवेदन. उदगीर येथील पत्रकार भवनचे काम ठेकेदार निकृष्ट करत असल्याची तक्रार पत्रकारांनी सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी दिल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने ठेकेदारास काम त्वरित बंद करावे असे सांगितले होते. पण ठेकेदाराने मध्येच एके दिवसी गुपचूप काम चालू केले. परत पत्रकारांनी सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अधिकारी यांना कळवताच त्यांनी पाहणी करून काम न करण्याची सक्त सूचना दिली. पत्रकारांनी तक्रार देऊनही दोन महिने झाले तरीही संबंधित ठेकेदारावर कुठलीच कारवाई करण्यात आली नाही किंवा त्यास काळ्या यादीत टाकण्यातही आले नाही व ठेकेदारही बदलला नसल्याने पत्रकारांच्या निवेदनास अधिकाऱ्यांनी कचऱ्याचा डब्बा दाखवला का हा प्रश्न पत्रकारांना पडला असून आता पत्रकार आंदोलनाच्या पवित्र्यात असून सतरा सहा दोन हजार पंचवीस पर्यंत नवीन ठेकेदार नियुक्त करून पत्रकार भवनचे काम सुरू न केल्यास सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार उदगीर येथील कार्यकारी अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभाग तथा उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर बोंब मारो आंदोलनासह धरणे आंदोलन केले. परंतु संबंधित ठेकेदार हा एका दलाला मार्फत पत्रकारांना धनलक्ष्मीचे दर्शन देऊन पत्रकारांच्या स्वाक्षऱ्या घेऊन सार्वजनिक बांधकाम विभाग तथा उपजिल्हाधिकारी यांना पत्रकारांनी निकृष्ट दर्जाचे पत्रकार भवन बांधण्यासाठी सहमती दिली असल्याचे सार्वजनिक बांधकाम विभाग तथा उपजिल्हाधिकाऱ्यांना दाखवून पत्रकार भवनाचे निकृष्ट बांधकाम करण्याच्या प्रयत्नात संबंधित ठेकेदार असल्याचे चित्र सध्या उदगीरात दिसत आहे.
दोन टोपले मार्ग हे करा जरा, मधून बाहेर मार्ग मधून मार्ग पुन्हा मोकळं करा. चला.
पटकन लवकर आवरा आणि हे बंद करा. याच्या पुढे काहीच करायचं नाही.
हो, ठीक आहे मॅडम.
तुम्हाला कुणी सांगितलं काम चालू करायला? हा?
इम्तियाज सर म्हणे, इम्तियाज.
नाही, काम चालू करायचं नाही आता.
चला, एवढं साफसफाई करून घ्या. खुलं करा. हे चालू दोन टोपले माल काढून चल, माल पहिले पहिले माल.
बंद करा लवकर.
हो.
चला, जाऊया.